राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे शिवारामध्ये अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या वाहनानं दुचाकीस्वाराला जोराची धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार तरुण गंभीर जखमी झालाय. जखमी अजिंक्य आदिनाथ वाणी या तरुणाचे दोनही पाय फ्रॅक्चर झाले आहेत. त्यांच्यावरती अहमदनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. राहुरी तालुक्यातील कणगर, चिंचविहिरे, ताहराबाद, राहुरी कारखाना, देवळाली प्रवरा परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अवैध मुरुम उत्खनन सुरू आहे. महसूल प्रशासन याकडे सातत्यानं कानाडोळा करत आहे. शनिवारी संध्याकाळी चिंचविहिरे ताहराबाद रोडवरती श्रीराम मंदिरच्या नजीक मुरुम वाहतूक करणाऱ्या वाहनानं समोरून आलेल्या दुचाकीला जोराची धडक दिली आणि या धडकेमध्ये दुचाकीस्वार अजिंक्य आदिनाथ वाणी हा तरुण गंभीर जखमी झालाय. अपघाताची माहिती समजताच स्थानिक तरुण आणि रुग्णवाहिका चालकांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी अजिंक्य वाणी याला राहुरी फॅक्टरी येथील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. त्याचे दोनही पाय फ्रॅक्चर झाले असल्यामुळे त्याला अहमदनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. गेल्या 10 दिवसांपूर्वी चिंचविहिरे येथील एका महिलेला अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या वाहनानं जोराची धडक दिली. यामध्ये ही महिला गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान पुन्हा अपघात घडलाय. त्यामुळे ग्रामस्थांमधनं अवैध मुरुम उत्खनन करणाऱ्या विरोधामध्ये नाराजी व्यक्त केली जाते. महसूल प्रशासनानं अवैध गौण खनिज प्रश्नी तातडीनं लक्ष घालावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा कणगर, चिंचविहिरे, गणेगाव परिसरामधील ग्रामस्थांनी दिलाय. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, Rahuri factory. Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.